Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापूर गोठेघर ब्रीजजवळ भीषण अपघात. आयशर गाडी अंगावर पडून तुकाराम म्हस्कर यांचा जागीच मृत्यू. मुंबई नाशिक महामार्गावरील घटना. मुंबई नाशिक महामार्गावरील शहापूर गोटेघर उड्डाणपुलाजवळील कांबारे क्रॉसिंगजवळ दुपारच्या सुमारास भीषण अपघात होऊन शहापूर तालुक्यातील अर्जुनली येथील तुकाराम म्हस्कर वय अंदाजे साठ वर्ष याचा मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार दुपारच्या सुमारास मुंबई नाशिक महामार्गावरील गोठेघर उड्डाणपुलाजवळ भीषण अपघात झालाय. नाशिककडून मुंबईच्या दिशेनं कलिंगड घेऊन जाणारा आयशर ट्रक टायर फुटून पलटी झालाय. याचवेळी मयत तुकाराम म्हस्कर हे आपल्या स्कूटीवरून बाजूने जात असताना आयशर गाडी त्याच्या अंगावर पलटी झाली. यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झालाय. घटनास्थळी लगेचच वाहतूक पोलीस, सामाजिक कार्यकर्ते यांनी धाव घेत आयशर गाडी बाजूला करत मृतदेह बाहेर काढून शहापूर उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी रुग्णवाहिकेतून नेण्यात आलाय. दरम्यान सदर घटनेचा तपास पोलीस करतायत. Breaking news Marathi, Mayur Kirpan, Shahapur.